शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी कर्जमाफी प्रश्नी किसान सभेचे तेरा ऑगस्टपासून राज्यव्यापी आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जाच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी आता आंदोलन करण्यामध्ये येणार आहे. कर्जमाफीसाठी आता तीव्र मागणी होत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी कृषी मंत्रालय सज्ज. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार. नेमका हप्ता किती वाजता जमा होणार आहे ते आपण पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. यामध्ये आता धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार शहाऐंशी कोटी रुपये तर वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र नाहीत, आदिती तटकरे यांची माहिती. सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या यामध्ये तथ्य नसल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आलेला डाटा हा मोघम असून त्याची पडताळणी करण्याचे काम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. बोलताना भान ठेवा, सरकारची बदनामी होते, अजित पवार यांची कोकाटे यांना तंबी पाहायला मिळत आहे. सतत वादग्रस्त वक्तव्यामुळे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे चर्चेमध्ये असतात, त्यामुळे आता सतत बोलताना भान ठेवावे असा सल्ला कृषिमंत्र्यांना दिला. कांदा प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनीच थेट लासलगावला बैठक घ्यावी, राज्य कांदा उत्पादक संघटनेची मागणी. उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे आता शेतकरी आर्थिक संकटात. लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटींचा घोटाळा, सुप्रिया सुळेंचा आरोप पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल चार हजार आठशे कोटींचा घोटाळा झाला असल्याचा आरोप. शेतकऱ्यांचे ठिबक फळबागांचे पैसे रखडले, कृषी विभाग शेतकऱ्यांना पैसे कधी देणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांची आवश्यकता. डीबीटीतील तांत्रिक अडचणीमुळे निराधारांना मिळेना आधार, संजय गांधी श्रावणबाळ पेन्शनधारक अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र. राज्यामध्ये सात जिल्हे तहानलेलेच, राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र. तोंड सांभाळून बोला ही तुम्हाला अखेरची संधी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तोंडाळ मंत्र्यांना इशारा पाहायला मिळत आहे. मंत्र्यांना अखेरची संधी.
लाडकी बहीण योजनेतील पुरुषांच्या लाभाची चौकशी करणार मंत्री तटकरे यांची माहिती पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष देखील लाभ घेत असल्याचे उघडीस आले असून आता या पुरुषांची चौकशी करण्यामध्ये येणार असल्याची मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढच्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झाल्यामुळे पंचवीस चार दोन हजार पंचवीस या दिवशी या ठिकाणी प्रस्ताव सादर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहा कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता थेट छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ, शेतकऱ्यांची सध्या नाराजी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने पीक विमा योजनेमध्ये केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांनी आता पीक विमा योजनेकडे पाठ फिरवले असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना पुन्हा सुरू करण्याची देखील मागणी करण्यात येत होती. कांदा दरावर शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, शेतकरी संघटनेची मागणी. लासलगाव बाजार समितीला निवेदन सादर आपल्याला पाहायला मिळत आहे. कांदा दरावर शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकरी चांगलेच संकटामध्ये सापडले असून दरवाढीची प्रतीक्षा. पावसामुळे सोयाबीन पिकाला सोनेरी संधी, बाजरीची घसरण, भात आवणी चोपन्न टक्के. अकोले या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सोयाबीनकडेच कल असल्याचे दिसून आले आहे. बासष्ट हजार शेतकऱ्यांचे खाते एन पी ए, एक हजार कोटींचे पीक कर्ज थकीत, बारा राष्ट्रीयकृत बँकांमधील पन्नास हजार खात्यांचा समावेश. नंदुरबार जिल्ह्यातील चित्र, कर्जमाफीची प्रतीक्षा. अवकाळी बाधित शेतकऱ्यांसाठी तीनशे सदतीस कोटींचा निधी मंजूर, मकरंद पाटील. शासन निर्णय जारी, राज्यातील चार लाख शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना देखील ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने तब्बल तीनशे सदतीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता राज्यातील चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती मंत्री मकरंद पाटील यांनी दिली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. शासन निर्णय देखील या ठिकाणी जारी झाला असून राज्यातील चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीनशे सदतीस कोटी रुपयांचा निधी हा आता वाटप करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची देखील नावे आपण पाहतच आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये लवकरच येणार. दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग, शासन निर्णय जारी, लाडक्या बहिणींना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता थेट वर्ग केले जाणार आहे. कांद्याच्या दर घसरणी विरोधामध्ये शेतकरी आक्रमक. राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची बैठक पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकरी आक्रमक झाले असून सरकारने हस्तक्षेप करण्याची मागणी. शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ केली जाईल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ केली जाईल, तसेच पुढील दहा वर्षांमध्ये शेतकऱ्यांना सक्षम करणारे आर्थिक धोरण राबवले जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वज्रमूठ सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने सह्याद्री अतिथीगृहामध्ये छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या ठिकाणी आता विविध प्रश्नांवरती चर्चा केली. माणिकराव कोकाटे यांनी किती वेळा रम्मीचा डाव खेळला? विधिमंडळाच्या चौकशी अहवालामध्ये धक्कादायक बाब उघड. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर सभागृहामध्ये रम्मी खेळल्याचा आरोप आहे. आमदार रोहित पवार यांनी याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावरती या ठिकाणी शेअर केला. विधिमंडळाच्या चौकशीमध्ये कोकाटे यांनी अठरा ते बावीस मिनिटे रम्मी खेळत असल्याचे या ठिकाणी आढळले आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता धुळे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी अकरा मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रस्तावानुसार तब्बल आता चाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. एकतीस हजार लाडक्या बहिणी अपात्र, सव्वा दोनशे भावांवर संशयाची सुई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चोवीस लाभार्थी महिलांचा स्वतःहून बाय बाय. हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. एकतीस हजार लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच जमा केला जाणार आहे. महत्त्वाची बातमी, विदर्भामध्ये तीन दिवस पावसाचा अंदाज. राज्यामध्ये इतर भागामध्ये पावसाचे जोर कमी राहण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने आता जोरदार हजेरी लावली असली तरी आता पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आता विदर्भामध्ये तीन दिवस पावसाचा अंदाज.
पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जाहीर, दोन हजार रुपये थेट बँक खात्यावरती होणार जमा. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची तारीख जाहीर झाली असून पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने अधिकृतपणे तारीख जाहीर केली असून आता दोन ऑगस्ट रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा देखील सा सातवा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे, म्हणजेच की चार हजार रुपये मिळणार. देशामध्ये निर्यातीच्या केळीचा तुटवडा कायम, जगातून भारताकडे रोज सहाशे कंटेनर मागणी, दर टिकून राहण्याचे देखील आपल्याला संकेत पाहायला मिळत आहेत. देशाच्या निर्यातीच्या केळीचा सध्या तुटवडा कायम असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. मागील काही वर्षापासून निसर्गाचा लहरीपणा, उत्पादन खर्चातील वाढ आणि बाजारामध्ये मालाला मालाला न मिळणारा दर यामुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांनी केवायसी करण्यास देखील आवाहन केले जात आहे. अनुदान वाढले पण लाभार्थ्यांचा प्रतिसाद घटला. कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत केवळ सहा विहिरी पूर्ण. चिखली तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. अनुसूचित अनुसूचित जाती व जमातीच्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आता योजना राबवण्यात येत असल्या तरी या ठिकाणी आता लाभार्थ्यांचा प्रतिसाद घटला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनुदान वाढले असले तरी लाभार्थीच नाहीत. एन एफ पी खात्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी, कर्जमाफी अनिश्चित, नवे कर्ज कसे मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न, नेमकी कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यात येत आहे. डाळिंब बागायतदारांवर कोसळले अस्मानी संकट. राज्यामध्ये दहा ते पंधरा टक्के बागा धोक्यामध्ये आल्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. सलग पावसामुळे राज्यातील डाळिंब बागायतदारांवर या ठिकाणी अस्मानी संकट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता चांगलेच नुकसान होण्यास देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेसंदर्भातील कोणती आणि कसली महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्यावा. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.